बघू शकता आपली किमिया बाप्पा करता.
बाप्पा ग तिथे आहे टिकलीला टिकलीला बापाचे
बाप्पा कर तिथे, बाप्पा कर, बाप्पा कर. टिकलीला टिकलीला बाप्पाचे.
टिकलीला
हा टिकली लाव बाप्पाचे, बाप्पाचे लाव टिकली. हा लावा आता तुझे लाव, तुझे लाव सोनू, तुझे लाव.
ती काली नाही लावायची, ही लाव ही लाव ही लाव हा लाव.
बस जे बस जे राहू दे चल.
हा
ए जीत. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आज दहा दिवसाच्या बाप्पाचं जागरण आहे आणि अमूलच्या घरी पूजासुद्धा आहे. तर चला आता तिथे जातो, दर्शन करतो. तर चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. बघू शकता आपली किमिया. किमिया अरुणी कुठे मारली दादानी चापट? चापट मारली तुझे?
दादानी कुठं मारला तुझ्या?
कुठे चापट मारली किमो?
मागे घे ते पट्टे पट्टे मागे घे.
चापट कुठे? अशी मारली, अशी मारली. हो कोणी मारली?
कोणी कोणी मारली?
कशी नाव सांगतो बघ.
मामाला सांग, मामाला सांग कोणी मारली?
कशी मारली? दादानी मारली, अशी मारली. बघू शकता आपली किमिया बाप्पा करता.
बाप्पा ग तिथे आहे टिकलीला टिकलीला बापाचे
बाप्पा कर तिथे, बाप्पा कर, बाप्पा कर. टिकलीला टिकलीला बाप्पाचे.
टिकलीला
हा टिकली लाव बाप्पाचे, बाप्पाचे लाव टिकली. हा लावा आता तुझे लाव, तुझे लाव सोनू, तुझे लाव.
ती काली नाही लावायची, ही लाव ही लाव ही लाव हा लाव.
बस जे बस जे राहू दे चल.
हा
इथं करा बाप्पा, इथं करा. कर बाप्पा कर सोनू, बाप्पा कर. बशा घालती. हा बाप्पा शोक दे. हा इथे आहे आपली लावण्य आहे, मस्त प्रसाद देत आहे आपल्याला. आणि विधी सुद्धा आहे मस्त हेल्पर. इकडे आपला यद्विक आहे, यद्विक माऊ ये ना पण.
या बिग शेट त्याला दाढीवाली माणसांना पाठव.
आणि बघू शकता आपल्या मावशीला ग्लो बघा कसा आले, बपरा राहायला जल्दी. हॅलो, आपण जेवायला बसतो. इकडे बघा हर्ष आहे आपल्याला उसल वरद. इकडे आपला कार्तिक, कार्तिक निघतले हा शेत तिकडे शेत तो नाही जेवणार, त्याला आता तिकडे नाही लागेल.
तो नाही.
इकडे कार्तिक,
दिलंच नाही. नाही दिलं तिकडे वीस
तुझं नाव ग? इकडे मीत सुद्धा आहे मस्त. मिस मितनी इथले बिड्डा इथले तो निघू भावना.
होय.
बघू शकता आपला जेवण रेडी आहे मस्त. बिरडा भात, छोल्याची भाजी, मिरची, मिरची, गुलाबजाम आणि उसल.
पापड राहिला.
नको भरू, नको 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 नको. इकडे बघा आपल्याला नाना भरवतो मस्त. Thank you.
पापड राहिला हो.
बघू शकता बाप्पासाठी मस्त फराळ बघा, एक नंबर पॅकिंग केलेलं आहे. इकडे पुरी आणि ते रंगीबेरंगी मोदक, उकडीचे मोदक त्या साईडला आहेत, शंकरपाळी इकडे आहेत, चंपाकली इकडे आहेत, अनारसे या साईडला आहेत, करंजी आणि या साईडला आहेत पुरणपोळी. बघू शकता मस्त. आणि त्या साईडला मस्त केळी वगैरे फळ फ्रुट्स आहेत, मस्त सजवलेत बघा, एक नंबर. बाप्पा बघा तुम्ही बघू शकता, एक नंबर, एकच नंबर अशी कंटी मस्त.
बघू शकता आपला आर- अर्णव शेठ मस्त जेवायला बसले. बघू शकता मस्त, त्याला बिर्याणी ना पडते, भाकर खात. आणि या साईडला आई सुद्धा बसले मस्त, छोटीशी डिश घेतले. आणि इकडे मावशी मस्त सेवा करत, सर्वांना बिर्याणीचा लाभ देत. <laughs> बघू शकता सर्व मॉडेल आले जेवायला. या साईडला वेटिंगला आहेत. आता मॉडेलांचा फोटोशूट झालेला आहे आणि व्हिडिओ शूट. आता ते जेवायला आल्यात. इकडे आपली मिनू सेट आहे. तर फायनली आपलं जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता आपल्या मॉडेल रेडी आहेत. आणि ताई आता पहिला ठेका उचललेला आहे पहिल्या गाण्यावर, साडी त्याच्या गाण्यावर बघू शकता तुम्ही. आणि आपल्या मॉडेल नाचतात. आणि इकडे बघा ऑडियन्स सर्व बसलेत, बघू शकता. हे आपले सर्व ऑडियन्स बसले मस्त. जो आपला जीत बंधू आणि छोटे कलाकार सुद्धा आहेत. इकडे आपला आरू आहे, इकडे किट्टू शेठ, या साईडला आहे प्रिन्सिका. इकडे बघा आपली मावशी, मावशी सुद्धा स्कॉट मध्ये ऍड झालेली आहे मस्त पैकी.
बघू शकता मावशी मंडळी सर्व बसले इथं आरामात.
माझे घरा डोंबिवली पाहुणी, माझे घरा डोंबिवली पाहुणी. सातगाली संदपची कॉलनी, सातगाली भोलपाड्याची मालनी.
माले ए जीत मामा मामा बॉक्स झेड डोक्यावर. ए, ये.
हे पॉवर बँक वगैरे बघ, माझं ज्यादा लागते ते तिथं. ए किमू, किमया, ए किमू, नाचा रे नाचा, अरुण नाच. बघू शकता आपली दीदी किमया. धोतरणे सोन जल वराडाला लीला.
ओय, त्यांना पहिले जाऊन दे, त्यांना जाऊन दे मग या. थांब, त्यांना जाऊ दे मग तुम्ही या करा. यो किट्टू. <laughs> एक पाणी कसला ओला.
बहिणीचा विचार रमा करीना माझे बदमाचा संसार रमा. पैसा पाण्याचा खेळ का केलावा बहिणी नात्याने येतई दुरावा, बहिणी नात्याने येतई दुरावा.
तर आता तुम्ही बघू शकता, आता आपला tranding song शूट करायचा आहे. इकडे बघा वर्षाने घेतले मोदक, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपले भाचीने घेतले झाड. इकडे काही ना काही प्रत्येकाने काही ना काही घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला शूट करायचं आणि माझ्या बाबूने घेतले मस्त बॉटल मस्त पैकी. आणि त्या साईडला बघा, इकडे बघा काय चाललंय.
आता आम्ही नाचणार आहे. कसा लुक केला आम्ही सगळे सांगा.
<laughs> ए इकडे बघ,
माझ्या डोईवर भरली घागर
बघू शकता इकडे बघा सर्व जागणार जागणार आहे ना. बघा मस्त मुलटे आणले मस्त उकरून मावशीने.
या काय
त्या मुलटे सर्व ताव मारतील ही सर्व जागरणाला हाजीर त्यांना मस्त आता मुलट्या. आणि इकडे यज्ञिकाने घेतलेली आहे मुलटी गरम गरम, बघू शकता मस्त मावशीने सर्वांची सोय केली मस्त. <laughs> पहिले बाप्पाला, पहिले आपल्या गणपती बाप्पाला मस्त बघू शकता. आपल्याला मानसीने मस्त नाश्ता आणलेला आहे, मुलटी एकच नंबर अशी बघू शकता. आणि आपला प्रतुशेट तो पण मुलटी खायसाठी स्पेशल आलेला. सगळी आई वरती होती, खेळ टाकून द्याई मुलटी खायसाठी आल्यान कौशा वरती होती त्याई. चला फायनली आपल्याला चाय नाश्ता आलेला आहे मस्त पुरणपोळी आणि चाय. इकडे बघा मावशीने मस्त सोय केली आपली सर्वांची. दोन दोन मावश्या आहेत इकडे. एक मावशीने घेतले चाय, चायचा ट्रे घेतले आपल्या मावशीने इकडे.
आणि इकडे आपले या मावशीने घेतले पुरणपोळी मस्त पैकी. जागरण स्पेशल सोय चालू आहे इकडे सर्वांची मस्त. इकडे आपली किमू दिदी मुलटीचा स्वाद घेता. अरे वा, इकडे मंगला गौरी चालू आहे. चाय पिओ, चाय चाय गरम, चाय चाय गरम चाय. हा हा घेतो. चाय गरम, चाय गरम, चाय गरम. बघू शकता आपली किमी आहे दीदी मस्त खेळते ती, रमले मस्त. ए किमो, किमया इकडे बघ, ए किमया. सर्व रिलॅक्स झाल्यात आता मस्त नाश्ता पाणी करून. आणि या साईडला यांचा dance काही खपत नाही अजून. त्या विचार करतात कुठले गाण्यावर dance करायचा, त्या विचार करताना आली ताई. ही बघा. <laughs>
कशी गाईज दिसते कमेंट मध्ये नक्की सांगा. मी पण
यांची तुम्ही रील
बोला बोला
फक्त आता थोडा अवतार आमचा जरा हे झालेला आहे, पण सुरुवातीला तुम्ही
बनवायला पाहिजे होती.
बोला.
बघितलं असेल तर सांगा कमेंट मध्ये की आम्ही कसे दिसतो.
हा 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 हा.
असती.
ए नाचू दे ना. किमो
चिंबोरी थै थै नाच करी, चिंबोरी थै थै नाच करी, ही वागती जन्माची पाकटी रे रामा.
किमो किमो,
वागती जन्माची पाकटी, वागती जन्माची पाकटी, कोलबी सदाची वाकडी रे रामा.
अयो मधी मधीनच. अरे ये यो मधी मधीनच येईल.
हे कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेट्याला वलवल पक्की मारी रे रामा.
किमो यो ना. चला फायनली जागरणाचा ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.